मार्केटमध्ये एकदम कॉम्पिटेटिव्ह जे काही ड्रोन्स आहेत त्याच्यापेक्षा जास्त बेटर काय करता येईल हे आम्ही लक्षात ठेवून हे ड्रोन बनवलेलं आहे.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती स्वागत. मंडळी, आज आपण बघणार आहोत शेतीमध्ये फवारणीसाठी हे जे ड्रोन आलेलं आहे, तर याच्या बाबतीमध्ये आज आपण सविस्तर याची माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव
नमस्कार, मी श्रेयस पोखरणा.
आणि कंपनीचं नाव आपल्या?
आपली कंपनी आहे रुचा इंजिनिअरिंग.
बरं, या ड्रोनचे काय काय फायदे आहेत आणि आता हे थोडंसं नवीन वाटतंय, तर याच्यामध्ये कसा तुम्ही बदल केला आहे आणि शेतकऱ्यांसाठी कसा तो फायद्याचा ठरणार?
सर, हा जो ड्रोन आहे हा आपण कम्प्लिटली इकडे शेंद्रा एम I D सीला आमचा प्लांट आहे तिकडे मेड इन इंडिया ड्रोन बनवलेला आहे. कम्प्लिटली इकडे डेव्हलप केलेला आहे. आर एन डी पूर्ण आम्ही स्वतः इकडे केलेलं आहे. याला आम्ही सोळा लिटरची टाकी दिलेली आहे. जनरली ड्रोन्सला पहिले दहा लिटरची टाकी यायची, आम्ही याला सोळा लिटर टाकी दिली आहे. दहा लिटरची टाकी ऐवजी आम्ही सोळा लिटर टाकी दिली आहे. याला जे आम्ही नोझल्स आहेत तर हे बाकी ड्रोन्सला सिंगल नोझल असतं, आम्ही ड्युअल नोझल दिलेलं आहे. काही वेळेस काय होतं, शेतकऱ्यांच्या मनात एक शंका येते की आपली फवारणी व्यवस्थित होईल का, कारण ड्रोन आमचं जे ड्रोन आहे दहा लिटर दहा लिटरमध्ये आम्ही एक एकर फवारणी करून होते. ही सोळा लिटरची टाकी आहे, तर याच्यामुळे काय होतं की एका टाकीत दीड एकर फवारणी होते आणि बॅटरी ऑपरेटेड आहे. बॅटरीचं टाईम, याचं फ्लाईट टाईम आहे फिफ्टीन मिनिट्स, म्हणजे एकदा तुम्ही ड्रोनला बॅटरी कनेक्ट केली की तुम्ही तीन एकर त्याला फवारणी करू शकता. ड्रॉपलेट साईज एकदम कमी करून याचं ड्युअल नोझल देऊन एकदम मायक्रो जी फवारणी आहे, मिस्ट क्रिएट होतं आणि ती एकदम चांगली फवारणी खालपर्यंत ती जाते या प्रोपेलर्सच्या थ्रस्टमुळे. तर आमच्या ड्रोनचं डिझाईन तसं केलेलं आहे की फवारणीमध्ये कोणती कमतरता राहणार नाही. फ्लो रेट आम्ही टेन लिटर पर मिनिट ठेवलेलं आहे, म्हणजे मार्केटमध्ये एकदम कॉम्पिटेटिव्ह जे काही ड्रोन्स आहेत त्याच्यापेक्षा जास्त बेटर काय करता येईल हे आम्ही लक्षात ठेवून हे ड्रोन बनवलेलं आहे.
बरं, आता हे ड्रोन जसं आपल्या शेतकऱ्यांच्या कामाचं आहे, तर ज्यावेळेस याला शेतकरी खरेदी करतात तर याची कॉस्ट काय येते आणि याला काही सबसिडी वगैरे आहे का?
सर, याला सबसिडी आहे अराउंड पन्नास टक्के सेंट्रल गव्हर्नमेंटची सबसिडी असते. कृषी अधिकारी याच्याबद्दल जास्त माहिती देऊ शकतील माझ्यापेक्षा. आणि याचं costing around six lakh rupees येतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला सबसिडी मिळते, तर ती सबसिडी नंतर क्लेम करता येते तुम्हाला.
बरं, आता हे ड्रोन आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जे कोणी शेतकरी बांधव आपले बघतायत, तर त्यांनी जर तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्यांना एक वेगळी माहिती याच्या फोनवर सुद्धा देऊ शकता. याच्यासाठी आपला एक कॉन्टॅक्ट नंबर.
राहुल सर राहतील, कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five two seven triple four eight five two आणि किंवा माझा एक पर्सनल नंबरही आहे. माझं नाव आहे श्रेयस पोखरणा, तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे nine five one eight three eight six seven eight two.
तर या ड्रोनची काय अशी शेतकऱ्यांना एक स्पेशल साथ होऊ शकते असं तुम्हाला वाटतं आणि शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून काय संदेश द्याल?
सर, जनरली कसं होतं, आपण जेव्हा पंपानी फवारणी करतो तर लेबर लावतो आपण. पहिली गोष्ट म्हणजे आता लेबर लवकर मिळत नाही, लेबरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि वेळेची याच्यात खूप मोठी बचत होते. आमच्या ड्रोनचं स्पेशल फीचर हे आहे की पाच फक्त पाच मिनिटात एक एकर फवारणी आमच्या ड्रोनद्वारे तुम्ही करू शकता. तर त्याच्यामुळे वेळेची खूप बचत होते. केमिकल जे औषध आपल्याला मारायचे त्याचीसुद्धा बचत होते. औषधही आपल्याला तीस टक्के चाळीस टक्के कमी वापरावं लागतं आणि प्लस तुम्हाला लेबरवर जे अवलंबून राहावं लागतं त्याचीसुद्धा गरज पडत नाही. तुम्ही याचं पाच दिवसाचं ट्रेनिंग असतं, फक्त दहावी पास असायला पाहिजे. दहावी पास असलेला कोणताही व्यक्ती याचं ट्रेनिंग घेतल्यानंतर ड्रोन फ्लाय करू शकतं.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत आणण्याचा या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न केला. तर ह्या ड्रोनच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला अधुऱ्या राहिल्या असतील असं वाटत असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करून त्यांच्याकडून त्या माहिती पूर्ण करू शकता. पुन्हा एकदा सांगेल की चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.